सुटला. गाड्या खाली खाली जाताना सगळी मैदानं पुकरा. गाडी क्रमांक 20 पळतो या मैदानातला आणि 20 मध्ये सुद्धा लढत पाहायला मिळते. मैदान आहे आदतच. उद्याचे उगवते तारे अतिशय सुंदर. आणि दुसरी गाडी गट विजेती ठरवली सोमा ड्रायव्हर वाखळवाडीकरांनी. गाडी क्रमांक 20 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी विष्णुदेव प्रसन्न अरु सचिन दुपे दातेवाडी शंभू 77 77 दगडवाडी या गाडीचा 1 नंबराला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या सोमाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला शाळगावकरांचा पक्षा आणि डावीला पळाला आरू सचिन तुपे दातेवाडी, शंभू 77 77 दगडवाडी, तुपेवाडीकरांचा आझाद किंग शंभू पळाला. सुंदर गाडी सेमीला पात गेली सोमाडावर वाकळवाडीकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचं सोमा.